नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स. मुखातून श्रीराम म्हणतोय, घरात महाभारत चाललंय. अजित पवारांच्या वहिनीची अजितदादांवर जोरदार टीका. आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त, नातवासोबत मुख्यमंत्र्यांनी साजरी केली रंगपंचमी, सोशल मीडियावर फोटो व्हायरल. कोंडी कायम, शिंदे पवारचा अधिक जागेवर दावा, ठाण्यासाठी भाजपही आग्रही, मनसेच्या समावेशास शिवसेनेचा विरोध. सांगलीत मोठी कारवाई, 245 कोटीचा MD drug जप्त, 6 जणांना अटक. सांगली पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. सातारा लोकसभाच्या निवडणुकीच्या रिंगणात अभिजित भुसकुलेने मारली उडी, चर्चेला आले उधाण. बीडचं पार्सल बीडला पाठवा, सोलापुरात भाजप उमेदवार जोरदार टोल, सोशल मीडियावर संताप व्यक्त. दिनेश कार्तिकने काढली पंजाबची हवा, रोमांचक सामन्यात आरसीबीचा दणदणीत विजय. राज ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून चालतील का? शहाजी बापू पाटलांनी एका वाक्यातच विषय संपवला. सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटलांनी या गोष्टीवर नाराजी व्यक्त करत पक्ष संघटनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खूप कष्ट घेतले आहे, त्यामुळे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच राहिले पाहिजेत. शिंदेंनी जरी सांगितलं तरी आम्ही हे त्यांना स्पष्टपणे त्या गोष्टीसाठी नकार देऊ, पाटलांनी ठणकावून सांगितलं. तिकीट कापल्यानंतर सिद्धेश्वर स्वामी 'सागर' बंगल्यावर, फडणवीसांसोबत बैठकीत केली नाराजी व्यक्त. आरक्षणाच्या भूमिकेवर मनोज जरांगे ठाम, अपक्ष उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरविणार.